पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघाचे शिवसेनेचे महायुतीचे उमेदवार विजय बापू शिवतारे हे निवडणूक लढवत आहेत. आणि विजय शिवतारे म्हटलं की या पुरंदर मतदारसंघामध्ये प्रसिद्ध असणारा असा तो चेहरा आहे आणि अत्यंत ॲक्टिव्हपणे काम करणारे ते नेते आहेत. त्या ठिकाणी त्यांनी एकदा ते निवडून आले होते आणि आता सुद्धा या ठिकाणी महायुतीच्या वतीनं शिवसेनेच्या धनुष्यबाणावर ते निवडणूक लढवत आहेत. त्यांना आपण चांगल्या मताने निवडून द्यावं एवढंच मी रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाच्या वतीने आवाहन करतो आणि विजय बापू शिवतारे नक्की निवडून येतील अशी अपेक्षा मी व्यक्त करतो आणि त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो. जय भीम, जय भारत, जय महाराष्ट्र.
जय भीम. मी पंकज दिवाळ, पुरंदर तालुका रिपब्लिकन पक्षाचा तालुका अध्यक्ष. रिपब्लिकन पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदासजी आठवले साहेब यांच्या आदेशानुसार पुरंदर हवेली विधानसभा मतदारसंघातील महायुतीचे अधिकृत उमेदवार विजय बापू शिवतारे यांना विधानसभेच्या पवित्र मंदिरात पाठवण्यासाठी बहुसंख्येने मतदान करण्याचे व तमाम रिपब्लिकन कार्यकर्त्यांना आवाहन करण्यात येत आहे की विजय बापूंच्या प्रचारासाठी प्रत्येक कार्यकर्त्यांनी सक्रिय होऊन बापूंची खून जी आहे धनुष्यबाण ती लोकांपर्यंत पोहोचवली पाहिजे व बापूंना निवडून आणण्यासाठी प्रत्येकाने प्रयत्नशील राहिले पाहिजे.